गोदावरी दुकान. दुकानाचं नावच गोदावरी आहे.
हा, गोदावरी नाव आणि मामेडवार नाव, मामेडवार सीड्स आणि गोदावरी सीड्स.
मामेडवार, मामेडवार सीड्स.
हा.
आणि दुसरं गोदावरी सीड्स.
हा.
नांदेडला आहे का?
नांदेड, नांदेड. त्यांच्या नावाच केलेलं आहे.
नाही, ठीक आहे. हे पण मी त्यांच्याकडेच पाठवतो.
हां.
काय?
नमस्कार, मी आनंदराव शेषराव शिंगारे, Bhagyashesh warta या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष स्वागत करत आहे. अर्धापूर तालुक्यातील पांगरी या गावामध्ये टोमॅटो या पिकामुळं शेतकऱ्यांचं अतोनात मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. बियाण्याच्या संदर्भात असतील किंवा भावाच्या संदर्भामध्ये असतील, अन्य वातावरणामुळे सुद्धा मोठ्या प्रमाणामध्ये टोमॅटो उत्पादन जे शेतकरी आहेत त्यांचं खूप मोठ्या प्रमाणामध्ये नुकसान झालेलं आहे. पण कशा पद्धतीनं झालेलं आहे, काय झालेलं आहे आणि आज तहसीलला काय म्हणून त्यासोबत आहेत शेतकरी. आज जे आपण निवेदन दिलेलं आहे ते कशा संदर्भात दिलेले आहे आणि जे टोमॅटो या पिकाचं जे नुकसान झालेले त्याच्या मागचे कारण काय?
आम्ही गेल्या वर्षी बी आमच्या इथं एक 50 समजा जास्त, यावर्षी जास्त टमाट्याची लागवड केली आणि गेल्या वर्षी जे व्हरायटी होती त्याच्यामध्ये एक 15% 20% ते फुफ्फुस त्याच्यात उगवण शक्ती होऊ लागली. तर यावर्षी आम्ही ते होऊ नये म्हणून दुसरी नवीन व्हरायटी आणली, तर ते तर जवळपास 90% त्याच्यामध्ये बोगस बियाणं निघालं आणि ते पूर्ण फुफ्फुस माल होऊन प्रत्येक शेतकऱ्याची 90% नुकसान आमच्या गावामध्ये झालेले आहे.
कोण्या कंपनीचं बियाणं होतं आणि कुठल्या दुकानामधून घेतलं होतं?
सिजेंटा भाऊ.
कुठलं दुकान?
मामेडवार आणि गोदावरी.
गोदावरी हे दुकान अर्धापूरचे आहेत का नांदेड?
नांदेड, नांदेड, नांदेड. मामेडवार बी आणि गोदावरी बी नांदेडकर शिवाय.
अंदाजा पांगरी या गावामध्ये किती प्रमाणामध्ये या बियाण्याचं शेतीमध्ये उत्पन्न घेतलं होतं?
हे बियाणं यावर्षीच नवीन व्हरायटी लावली. त्याच्या अगोदर आम्ही टोकिता लावित गेल्या. टोकिता मध्ये बी 20-25% ते नुकसान व्हायले म्हणून नवीन व्हरायटी आली म्हणून ही आली. इथं जवळपास 90-100% म्हणलं तरी चालते नुकसान झालं.
अंदाजा पूर्ण गावामध्ये
70 ते 80 एकर जमीन एकर आमच्या इथं टमाट्याची लागवड केलेली आहे शेतात.
त्याच्यापैकी
60, 80, 90% नुकसानच आहे पूर्ण.
आता काल जे आपल्या गावामध्ये शेतकऱ्यांनी टोमॅटोच्या पूर्ण पिकावरून जी ट्रॅक्टरवरून नांगरी किंवा मोगडणी केलेली आहे, त्या संदर्भामध्ये तुम्ही एक शेतकरी म्हणून काय सांगू इच्छिता?
नाही, 100% नुकसानच आहे ते. काय आता उद्या बाबा आमच्या इथं काहीतरी बैलाला जनावराला चारा किंवा काही ना काही होईल म्हणून सध्या त्याच्या रुटा आम्ही ज्वारी हे पीक वैतागून वैतागून वैतागून.
वैतागून.
आज जवळपास त्या पिकाला 1 लाख ते 1.25 लाख रुपये खर्च केला आम्ही त्या 2 एकरमध्ये आणि ते 99 100% नुकसान झाली. आता उद्याच आपल्या बैलाला चारा तरी होईल म्हणून सनी आम्ही ते रुटार करून ज्वारी पेरत.
अंदाजा पूर्ण गावातल्या शेतकऱ्यांचं नुकसान किती झालेलं आहे?
आता लावा की तुम्ही, एकरी आम्हाला 2 लाख दरवर्षी पैसे होतात, 2 लाख रुपये. जवळ 70 एकर 80 एकर जमा आहे. हा.
आता जे तहसीलदार साहेबांना आपण जे निवेदन देण्यात आलेलं आहे, तर तहसीलदार साहेबांनी आपल्याला काय आश्वासन दिलेलं आहे?
तर ते कृषी ते टीम वाटला येतो म्हणले, समजा हवामानामध्ये आहे की काय बियाणाचं हे बोगस असलं तर आम्ही कंपनीवाल्याला हे करतो म्हणले आणि ते पाठपुरावा करून सुद्धा तुम्हाला मदत करण्याचा प्रयत्न करतो.
अशी जर परिस्थिती शेतकऱ्यावर राहिली तर शेतकऱ्यांनी करावं काय, असं तुमचं मी तुम्हाला प्रश्न विचारतो की ह्याच्यानंतर शेतकऱ्यांनी काय करावं असं तुम्हाला वाटतंय?
काय नाही, करायचं काय विषयच नाही. आता आम्ही करायला त्याला काही होईच नाही, त्याला काय करणार?
आपण जाणून घेतलं या ठिकाणी शेतकरी कितीही जरी नुकसान झालं तरी शेती सोडणार नाही, शेती करणारच आहेत. ह्यांच्या जे निवेदन देण्यात आलेलं आहे, तहसीलदार सरांनी त्यांना आश्वासन दिलेलं आहे. मी आनंद शिंगारे, नांदेड, अर्धापूर.